नमस्कार, Shree Swami Samarth सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आपल्या चॅनलवर 65K subscriber complete झालेले आहे, 65,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि हे सर्व तुमच्या ह्या भरगच्च प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे झालेलं आहे. तुमचा सध्याच्या माझ्या व्हिडिओला मिळणारा प्रतिसाद आणि यामुळे आपल्या चॅनलवरचे 65K subscriber हे कंप्लीट झालेले आहे. तर लवकरच आपल्या चॅनलवर 100K subscriber पूर्ण हो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा, आपल्या चॅनलवर तुमचा हा प्रतिसाद जो आहे सध्या तो असाच असू द्या. जे पण मी व्हिडिओ अपलोड करेल आणि ते तुम्हाला जर का बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. माझे येणारे सर्व व्हिडिओ बघा. तुमच्या जर का काही इन्क्वायरीज असतील, कमेंट्स असतील, तुम्हाला जर का आणखीन काही टॉपिक्सवर व्हिडिओ हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही मला सांगा. त्या विषयावर देखील आपण व्हिडिओ घेऊन येत जाऊ. आणि बघा, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची मी आभारी आहे, कारण तुमच्या सर्वांच्या कृपामुळे, तुमच्या सर्वांच्या या प्रेमामुळे आपल्या चॅनलवर 65K subscriber हे कंप्लीट झालेले आहे. तर हा जो आनंद मला वाटला तो आनंद मी तुमच्यावर शेअर करावा यासाठी हा 2 मिनिटाचा व्हिडिओ मी करत आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी Shree Swami Samarth नक्की लिहा. आणि बघा, आपल्या चॅनलवर जे पण व्हिडिओ येतात ते व्हिडिओ नक्की बघत जा. तुम्हाला कुठल्या टॉपिकवर माहिती हवी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सर्वांना thank you so much. मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे आणि असंच प्रेम आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला असू द्या. धन्यवाद. Shree Swami Samarth.